सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
ऊर्जा प्रकल्प रद्द, सौर ऊर्जा प्रकल्प रद्द.
पर्यावरणाचं रक्षण, पर्यावरणाचं रक्षण.
पैठण येथे असलेल्या नाथसागर धरणाच्या पाण्यातील नियोजित तरंगते सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करण्याच्या मागणीसाठी जलसमाधी आंदोलन करण्यात आले. पैठण नाथसागर धरणाच्या छत्रपती संभाजीनगर व अहमदनगर जिल्ह्यातील शेकडो नागरिक तथा महाराष्ट्रातील पक्षीप्रेमी, पर्यावरणप्रेमी, मासेमारी करणारे कहार, भिल्ल, भोई आणि तत्सम समाजाच्या नागरिकांनी या आंदोलनात सहभाग घेतला. न्याय हक्कासाठी जलसमाधी आंदोलन करण्यात आले असल्याचे मनोगत सहभागी नागरिकांनी व्यक्त केले. विशेष म्हणजे या जलसमाधी आंदोलनात महिलांचा सहभाग हा लक्षणीय असल्याचे दिसून आले. हजारो नागरिकांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न या निमित्ताने ऐरणीवर आलेला आहे. लोकभावना लक्षात घेता आणि पक्षी अभयारण्याचे महत्त्व लक्षात घेता हा प्रकल्प होणार नाही असा विश्वास अनेक सहभागी आंदोलकांनी बोलावून दाखवला. या आंदोलनासाठी पोलिसांनी तगडा बंदोबस्त तैनात केला होता. प्रशासकीय अधिकारी आणि नागरिकांत आंदोलन स्थगित करण्याविषयी तडजोड करताना हा प्रकल्प होणार नाही असे तोंडी आश्वासन दिले जात होते. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
आणि जे सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करण्याचं जे आमचं आंदोलन चालू आहे, लोकशाही मार्गाने गेल्या 15 दिवसापूर्वी आम्ही निवेदन दिलं, पण 15 दिवसामध्ये शासनाने आम्हाला साध्या 2 ओळीचं पत्रही दिलं नाही का तुम्ही आंदोलन करू नका, तुमचा जो प्रश्न आहे आम्ही तो मार्गी लावू. म्हणून त्याच्या विरोधामध्ये हा सौर ऊर्जा प्रकल्प रद्द झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आमचा 2 लाख समाज, 2 लाख समाजावर उपासमारीची वेळ या ठिकाणी येणार आहे. आणि कलेक्टर साहेबांनी आम्हाला तसं पत्रही दिलेलं आहे का हा सौर ऊर्जा प्रकल्प या ठिकाणी करता येणार नाही, कारण या ठिकाणी इको सेन्सिटिव्ह झोन असल्यामुळं, पक्षी अभयारण्य असल्यामुळं या ठिकाणी परवानगी देता येत नाही सौर ऊर्जा प्रकल्पासाठी, असं पत्रही दिलेलं आहे. म्हणून यानं जर ह्या आंदोलनाने जर हा प्रश्न थांबला नाही तर आम्ही महाराष्ट्रभर उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करू आणि कुठल्या परिस्थितीत हा सौर ऊर्जा प्रकल्प रद्द या ठिकाणी करण्याचा आमचा प्रयत्न राहील. कारण या ठिकाणी सर्व तळागाळातला समाज या ठिकाणी जमा झालेला आहे, 3 वर्षाच्या झोपडीमध्ये राहणारा समाज आहे. म्हणून सगळ्या समाजाच्या वतीने प्रशासनाला ही विनंती या ठिकाणी करण्यात येणार आहे. नसता आम्ही या ठिकाणी आज कुठल्याही परिस्थितीत जलसमाधी आंदोलन या ठिकाणी घेणार आहे, अशी आमच्या सगळ्या आंदोलनाची या ठिकाणी प्रक्रिया चालू आहे.
जलसमाधी आंदोलनाला कहार, भोई, भिल्ल समाज हा एकवटलेला आहे. जो केंद्र सरकारचा तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प आहे. हे आशिया खंडातलं मातीचं धरण आणि या धरणावरती इको सेन्सिटिव्ह झोन, त्याचबरोबर पक्षी अभयारण्य देखील आहे. तरी पूर्ण शासनाचं लक्ष या धरणावरती आहे. या निमित्तानं असा प्रश्न निर्माण होतो की शासनाचं डोकं ठिकाणावर आहे का, की तमाम हा मच्छीमार हा पिढ्यानपिढ्या मासेमारी करत आहे, तो उपजीविका कसा भागवणार आहे? तर आपल्या माध्यमातून शासनाला हीच विनंती करतो की हा जो तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प आहे हा धरणावरती न करता एका पडीक जमिनीवरती, माळरानावरती, डोंगर भागावरती किंवा या धरणाच्या दोन्ही जे कालवे आहे, डावा आणि उजवा, या डावा आणि उजव्या कालवावरती हा सौर ऊर्जा प्रकल्प त्यांनी करावा. थांबतो.
दारे आज पहिली गोष्ट, आम्ही भव्य दिव्य मोर्चा काढला आणि पैठणच्या स्टेडियमहून तर तहसीलपर्यंत आम्ही लाखोच्या संख्येनं मोर्चा काढून तरी आम्हाला न्याय नाही मिळाला. त्याच्यानंतर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ लगातार 2 दिवस उपोषण केलं. आम्हाला सरकारने दुसरंच कोणतं पत्र दिलं आणि सांगितलं की तुमचं मागण्या मान्य झाल्या, तरी आम्ही कोर्टात, आमच्या हायकोर्टामध्ये आमची याचिका दाखल आहे, तरी पण आम्हाला त्यांच्याकडून न्याय मिळायचा अशी आशा नाही. म्हणून आम्ही आज या धरणावर, जायकवाडी प्रकल्पावर आमचा कहार, भिल, भोई समाज, आदिवासी समाज हा उपासमारी करता आम्ही इथं आंदोलन करीत आहोत. तरी प्रशासन आमची नोंद घ्यावी एवढंच बोलतो आणि थांबतो.
केंद्र सरकारने या नाथसागर धरणावर त्यांनी मंजुरी दिलेली आहे, पण परंतु केंद्र सरकारला माझं सांगणं आहे की नाथसागर आशिया खंडामध्ये पूर्ण गाजलेलं आहे, नामांकित आहे, म्हणून इथं पक्षी अभयारण्य आहे. परत इथं जे झोन आहे ते पण आहे, त्याच्यामध्ये या धरणाला पाहायला विदेशातून पर्यटक येत असते आणि पर्यटक आल्यामुळं पैठण शहराचं नाव लौकिक आहे, धरणामुळं नाव लौकिक आहे आणि पक्षी अभयारण्य असल्यामुळं इथं कोणताही सौर ऊर्जा प्रकल्प राबवता येत नाही. पण केंद्र सरकारच्या खोपडीमध्ये भागवत करारनी कोणतं भूत भरलं हेच आम्हाला काही कळत नाही. आणि आमचं जे जलसमाधी जे आम्ही घेणार आहे, जोवर आम्हाला कलेक्टर लेखी देत नाही का हे आम्ही ह्या प्रकरणाला आम्ही मंजुरी देणार नाही असं तवर आम्हाला लेखी देत नाही, तवर आम्ही हे आंदोलन थांबणार नाही. याच्यानंतर भागवत करायचं करायचं काय हे आम्ही आता आमच्या कार समाजाला पूर्ण मिटिंग घेऊन आम्ही ठरवू आता काय करायचं म्हणून. त्याला एवढं गोड स्वप्न पडत असेल तर तिकडं त्यांनी रायनात करावा, कुठंतरी त्यांनी मोकळ्या जमिनीमध्ये करावा, ते तिकडं स्वप्न साकार करावं त्यांनी. इकडं गरिबाच्या लोकांना पोटावर लात नाही मारावं, कारण आम्हाला मच्छीमार शिवाय मच्छीमार करण्यापेक्षा आम्हाला कोणताही पर्याय नाही. शासनाला आम्ही आरक्षण मागत नाही, त्यांचं राशन मागत नाही. आम्हाला पारंपरिक आमचा धंदा आहे, याच्यामध्ये आमच्या शेती गेलेली आहे. आमच्या पहिले शेती हिसकून घेतलं ना, आता धंदा पण हिसकून घेऊ लागले. शासनाला विनंती आहे की तुरंत रद्द व्हायला पाहिजे, नाही तर याचा परिणाम खूप वाईट होणार आहे. धन्यवाद.
सर्वसाधारण मच्छीमार.
आमची शासनाला फक्त एकच मागणी, सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा. आणि तो का करावा? कारण की जर सौर ऊर्जा प्रकल्प, कराड सरांचं म्हणणं असं आहे की मी फक्त 30% प्लॅन्टवर, धरणावर सौर ऊर्जा प्लॅट टाकणार आहे. तर सौर ऊर्जा प्लॅट ते जेव्हा टाकतील तेव्हा आज जे आतले मासे असतात त्यांना ऑक्सिजन भेटणार नाही. ऑक्सिजन जेव्हा त्याला भेटणार नाही तेव्हा ते मासे मरतील, त्याचं पाणी दूषित होईल. ते पाणी दूषित झाल्यानंतर तो पाणी शहरकरांना पिण्यास जाईल, त्याच्यामुळे त्यांचं आरोग्य बिघडेल. ते झालं. त्याच्यानंतर जे आम्ही मच्छीमार करतो, जे आम्ही मासेमारी करतो, जे आम्ही उपजीविका भागवतो, आमच्या समाजावर, भिल्ल समाजावर उपासमारीची वेळ येईल. आम्हाला तात्काळ भीक मागत हिंडावं लागेल. एवढ्या लोकांना कोणा भीक नाही देऊ शकत. त्याच्यामुळे आम्हाला शासन फक्त एवढीच विनंती आहे कळकळीची की त्यांनी हा सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा. नसता आम्ही आज संध्याकाळपर्यंत जायकवाडी जलाशयात जलसमाधी घेऊ, अख्खा समाज आमचा, कारण आमचा समाज आज खूप जास्त तीव्र झालेला आहे. आणि जर शासनाने याची काही दखल नाही घेतली तर आज आमचा समाज जलसमाधी घ्यायला पण मागं पुढं पाहणार नाही. सौर ऊर्जा प्रकल्प रद्द.
सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा हीच मागणी आहे, कारण की हा प्रकल्प जर झाला तर खूप दूषित परिणाम होतील. आमचेच नाही तर अख्ख्या औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्याचे पूर्ण लोकांना उपासमाराची वेळ येईल, कारण की पक्षी अभयारण्य आहे, सगळे आहे. पक्षी जर मेले किंवा मासे जर मेले, आम्ही नाही ते वरती काढले किंवा काय झाले तर पाणी दूषित होईल. पाणी दूषित होईल तर पाणी आम्हाला प्यायला पण दूषित येईल. मग असं म्हणण्यापेक्षा आम्ही असं जलसमाधी घेऊन आणि प्रशासनाने आमची फक्त एवढीच विनंती आहे की सौर ऊर्जा प्रकल्प रद्द झाला पाहिजे, कारण की सौर ऊर्जा प्रकल्प रद्द नाही झाला तर आमच्या उपासमारीची वेळ येईल आणि ते आम्ही खपून घेऊ शकत नाही. कारण की आमचे आतापासून नाही तर पिढ्याने पिढ्या आमचे सगळे उपजीविकता याच्यावरच आहे. आम्हाला प्रशासनाकडून नाही कोणती मदत आहे, नाही आमच्याकडे शेती आहे, नाही कोणी आमच्या नोकरीला आहे. कारण की हा प्रकल्प रद्द झालाच पाहिजे.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.